नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी, विषय गणित, घटक 1 संख्याज्ञान, उपघटक 4, दोन अंकी पर्यंतच्या संख्यांचा लहान मोठेपणा, व्यवसाय 4. प्रश्न 1 ते 15 साठी सूचना, रिकाम्या चौकटीतील योग्य चिन्ह पर्यायातून शोधा. विद्यार्थी मित्रांनो, या व्यवसायामध्ये आपल्याला संख्यांचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे, म्हणजे कोणती संख्या लहान आहे, कोणती संख्या मोठी आहे, किंवा कोणत्या प्रश्नामध्ये आपल्याला संख्या दोनही संख्या सारख्याच दिलेल्या आहेत, म्हणजे जी चौकट दिलेली असेल त्या चौकटीच्या उजवीकडची संख्या आणि डावीकडची संख्या जर सारखी असेल तर त्या ठिकाणी आपण बरोबर या चिन्हाचा वापर करणार. या पद्धतीनं व्यवसाय 4 आपण सोडवणार आहोत. प्रश्न 1 मित्रांनो, 14 आणि 19 यामध्ये लहान संख्या कोणती आहे आणि मोठी संख्या कोणती आहे. मित्रांनो, 19 ही मोठी संख्या आहे, म्हणजे आपण मोठ्या संख्येकडं मोठं तोंड करतो, याला आपण बगळ्याची चोच असं म्हणतो किंवा मगरीचं तोंड असं सुद्धा म्हणतो. मित्रांनो, मग ज्या संख्येकडं मोठं तोंड असेल ती मोठी संख्या असेल, ज्या संख्येकडं लहान तोंड असेल ती लहान संख्या असेल. मग या ठिकाणी मित्रांनो आपण पर्याय 1 मधील चिन्हाचा वापर केलेला आहे, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 2, 87 75. मित्रांनो, मोठी संख्या आहे 87, म्हणजे मोठ्या संख्येकडं मोठं तोंड असायला हवं, लहान संख्येकडं लहान तोंड, म्हणून मित्रांनो दुसऱ्या प्रश्नामध्ये आपण पर्याय क्रमांक 1 या चिन्हाचा वापर करणार. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 3, 2 दशक चौकट 50. विद्यार्थी मित्रांनो, 2 दशक म्हणजे 20. बघा, 2 आणि दशक म्हणजे 10, 10 वर 1 0 असतो, म्हणून 2 वर 1 0 दिला, 2 दशक 20 आणि या ठिकाणी आहे 50. तर मित्रांनो मोठी संख्या आहे 50, म्हणजे 50 कडे असेल मोठं तोंड. मग तिसऱ्या प्रश्नामध्ये मित्रांनो आपल्याला पर्याय क्रमांक 4 मधील चिन्हाचा वापर करावा लागेल, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 4, 9 वजा 9 चौकट 7 वजा 7. विद्यार्थी मित्रांनो, 9 मधून 9 गेले, बाकी उरली 0, त्यानंतर आहे चौकट आणि 7 मधून 7 गेले 0. मित्रांनो दोन्ही बाजूला म्हणजे चौकटीच्या दोन्ही बाजूला जर 0 असतील तर या ठिकाणी बरोबर हे चिन्ह येणार, कारण की चौकटीच्या उजवीकडं आणि डावीकडं जो अंक आहे त्याची किंमत सारखीच आहे, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 बरोबर.
प्रश्न नंबर 5, 20 अधिक 5 चौकट 15 अधिक 5. विद्यार्थी मित्रांनो 20 अधिक 5 झाले 25, त्यानंतर आहे चौकट आणि 15 अधिक 5, 15मध्ये 5 मिळवले, बेरीज झाली 20. मित्रांनो 25 आणि 20 मध्ये मोठी संख्या आहे 25, म्हणजे मोठ्या संख्येकडं मोठं तोंड असेल, म्हणून मित्रांनो पाचव्या प्रश्नामध्ये आपण पर्याय क्रमांक 3 मधील चिन्हाचा वापर करणार आहोत, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6, 8 द चौकट 6 द 4 ए. विद्यार्थी मित्रांनो 8 द म्हणजे 8 दशक, 8 दशक 80, त्यानंतर आहे चौकट आणि पुढे आहे 6 दशक, 6 दशक म्हणजे झाले 60 आणि 4 एकक म्हणजे 60 अधिक 4 मित्रांनो झाले 64. मग आता 80 आणि 64 यामध्ये मोठी संख्या आहे 80, म्हणजे 80कडं असेल मोठं तोंड, 64कडं असेल लहान तोंड. विद्यार्थी मित्रांनो सहाव्या प्रश्नामध्ये आपण पर्याय क्रमांक 3 मधील चिन्हाचा वापर करणार, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 7, 30 अधिक 20 चौकट 100. विद्यार्थी मित्रांनो 30 अधिक 20 झाले 50, त्यानंतर आहे चौकट आणि पुढे आहे 100. मग आता यामध्ये मोठी संख्या आहे 100, म्हणजे 100कडे असेल मोठं तोंड, 50कडे असेल लहान तोंड. विद्यार्थी मित्रांनो सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 8, एक शतक. विद्यार्थी मित्रांनो एक शतक म्हणजे 100, त्यानंतर आहे चौकट आणि पुढे आहे 10 दशक. विद्यार्थी मित्रांनो 10 दशक म्हणजे 10, 10वर 1 शून्य असतो, म्हणून 10वर सुद्धा आपण 1 शून्य देणार. 10 दशक 100च होतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या चौकटीच्या उजवीकडं आणि डावीकडं दोन्हीकडं सारख्याच संख्या असतील, सारखेच अंक असेल तर या ठिकाणी आपण बरोबर म्हणजे या दोनही संख्या बरोबर आहे, या दोन संख्यामध्ये समानता आहे, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बरोबर. प्रश्न नंबर 9, 80 एकक चौकट 90 एकक. विद्यार्थी मित्रांनो 80 एकक म्हणजे 80, 90 एकक म्हणजे 90. आता मोठी संख्या आहे मग 90, 90कडं मोठं तोंड असेल म्हणजे मित्रांनो प्रश्न नंबर 9 मध्ये आपल्याला पर्याय क्रमांक 1 मधील चिन्हाचा वापर करावा लागेल, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. मित्रांनो 90 मोठे आणि 80 लहान. प्रश्न नंबर 10, 93 चौकट 39. मित्रांनो मोठी संख्या आहे 93, मोठ्या संख्येकडं मोठं तोंड, लहान संख्या आहे 39, 39कडं लहान तोंड, म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 11, 100 चौकट 10. मित्रांनो मोठी संख्या आहे 100, 100कडं मोठं तोंड असेल, 10 आहे लहान, 10कडं लहान तोंड असेल. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 12, 90 चौकट 9. मित्रांनो मोठी संख्या, मोठ्या संख्येकडं मोठं तोंड 90 आहे, मोठे 90कडं मोठं तोंड, 9 आहे लहान, 9कडं लहान तोंड. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 13, 20 वजा 20 चौकट 10 वजा 6. विद्यार्थी मित्रांनो 20 मधून 20 गेले, बाकी उरली 0. त्यानंतर आहे चौकट, मग आता 10 मधून 6 गेले, बाकी उरली 4. म्हणजे मित्रांनो आता 0 आणि 4 यामध्ये मोठी संख्या आहे 4, म्हणून 4कडं मोठं तोंड आणि 0कडं लहान तोंड. म्हणजे मित्रांनो 13व्या प्रश्नामध्ये आपल्याला पर्याय क्रमांक 1 मधील चिन्हाचा वापर करावा लागेल, म्हणून 13व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 14, 4 एकक चौकट 4 दशक. विद्यार्थी मित्रांनो 4 एकक म्हणजे 4 आणि 4 दशक म्हणजे 40, 4 दशक 40. मग मोठी संख्या आहे 40, 40कडं असेल मोठं तोंड, 4कडं असेल लहान तोंड. विद्यार्थी मित्रांनो 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 15, 19 चौकट 100. विद्यार्थी मित्रांनो मोठ्या संख्येकडं मोठं तोंड, लहान संख्येकडं लहान तोंड. 100 मोठी आहे, 100कडं मोठं तोंड, 99कडं लहान तोंड असेल. म्हणजे 15व्या प्रश्नामध्ये आपल्याला पर्याय क्रमांक 1 मधील चिन्हाचा वापर करावा लागेल, म्हणून 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 16, खालील प्रश्नातील योग्य पर्याय शोधा. विद्यार्थी मित्रांनो योग्य पर्याय शोधायचा आहे. या व्यवसायातला हा शेवटचा प्रश्न आहे आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी व्यवसाय 4 संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.